काही आणले ना आपल्या पहिलं तर गच्च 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 ओढते म्हटलं पवन.
रख रख त्या रानातून थोड पुढं जाऊ गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही. सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही. झालो बरबाद जरी बसला घाव उरी, कलेची आग सार जाळून बी जाईना. अडला घास असा काळा वनवास असा, पण ह्यो ध्यास अजून बी माग राहीना. फिरला त्यो वासा घर फिरलं नाही गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही. रख रख त्या रानातून थोड पुढे जाऊ गड्या, पाऊल थकल नाही गड्या.
मित्रांनो नमस्कार, मी Rinesh Ranjan. हा व्हिडिओ आपण बघत आहात मित्रांनो, हा व्हिडिओ मी स्वतः 2020 मध्ये शूट केला आहे आणि मी स्वतः त्या रस्त्याने, त्या मार्गाने गेलो आहे आणि ते सगळं अनुभवलं आहे, म्हणून तुमच्यासमोर हा व्हिडिओ आहे. सन 2020 मध्ये हा व्हिडिओ मी केला होता. आता ह्या निवडणुका आहेत. माझी सर्व मतदारांना, शेतकरी बांधवांना कळकळीची विनंती आहे, आम्ही जरी सध्या शेती करीत नसलो किंवा यापूर्वी आम्ही कधी केली नसेल, पण तुमच्या दुःखाचा एक भाग आम्हीही आहोत आणि ही वस्तुस्थिती आहे, सत्य आहे मित्रांनो. ही फक्त एका गावाची गोष्ट नाही तर शेकडो गावांची ही गोष्ट आहे मित्रांनो, की जो शेतीमाल पिकतो शेतांमध्ये आणि तो शेतकरी राबराब वर्षभर राबून ते मोत्यासारखं पीक पिकवतो, पण ते पीक बाजारात नेण्यासाठी त्याच्या शेतातून म्हणजे त्याच्या कारखान्यातून म्हणावं लागेल, नेण्यासाठी रस्ता नाही. मित्रांनो, बैलांची परिस्थिती तुम्ही बघत आहेत, तशीच माणसांची अवस्था आहे. मित्रांनो, तुमच्या गावातील कौलारू घरं बदलले, तुमच्या शेतातही बऱ्यापैकी डेव्हलपमेंट तुम्ही केली, पण तुमच्या शेतापर्यंत जायला आजही रस्ते नाहीत हे तुम्हाला कबूल करावं लागेल. पक्षापक्षात आपण सर्व विभागले आहोत, मला मान्य आहे, पण प्रत्येक पक्षाचे मतदार असतील, त्यांना आपलं स्वातंत्र्य आहे, पण त्यांना त्यांच्या नेत्यांना विचारण्यासाठी प्रश्नसुद्धा त्यांच्याकडे भरपूर आहे. मित्रांनो, या गोष्टीकडे लक्ष द्या आणि पुढाऱ्यांना या निवडणुकीच्या आधी तरी हे प्रश्न विचारा आणि त्यांना विचारा की आमच्या शेतापर्यंत जायला रस्ते का नाहीत. मित्रांनो, ते बैल आहेत, तुम्ही बघताय, ते मुके आहेत, ते बोलू शकत नाही, म्हणून त्यांना तुम्ही अशा रस्त्याने नेऊ शकता. एखाद्या माणसावर तुम्ही ही जबरदस्ती करू शकत नाही. हाच फरक आहे मित्रांनो. वैयक्तिक प्रगतीचा उपयोग फक्त व्यक्तिगतरित्या होतो, वैयक्तिकरित्या होतो, पण सार्वजनिक प्रगतीचा उपयोग हा वैयक्तिकरित्या सुद्धा तुम्हाला होऊ शकतो, हे तुम्ही नेहमी लक्षात घेतलं पाहिजे. सार्वजनिक प्रगती म्हणजे सर्वांची प्रगती असते मित्रांनो. सर्व देशात रस्ते चांगले झाले आहेत, उड्डाण पुलं झालेली आहेत, टनल्स झालेले आहेत, सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत मित्रांनो, पण त्या शेतकऱ्यांकडे कुणाचंही लक्ष नाही, स्वतः शेतकऱ्यांचंच स्वतःच्या परिस्थितीकडे लक्ष नाही असं म्हणावं लागेल. तर मित्रांनो, या गोष्टीकडे गांभीर्यानं लक्ष द्या आणि शेतापर्यंत रस्ते मागा मित्रांनो. जर का शेतामध्ये एखाद्या शेतकऱ्याला काही इजा झाली, काही साप चावला, अशा घटना नेहमी घडत असतात, किंवा त्याची तब्येत खराब झाली, त्याची प्रकृती बरी नसली, तर त्याला शहरापर्यंत तो पोहोचू शकत नाही. हे दुर्दैव आहे. आणि तुमच्याकडे टू व्हीलर आहे, बाईक आहे शेतकऱ्यांकडे, ती बाईक जर तुमच्या बांधापर्यंत पोहोचत नसेल तर त्या तुमच्या शेताला काय अर्थ आहे असं म्हणावं लागेल मित्रांनो. की एखादा पेशंट जर त्याला घरापर्यंत आणायचा आहे आणि घरून कुठे 15, 20, 25 किलोमीटर शहरात त्याला उपचारासाठी न्यायचा आहे शेतातून थेट, तर तुम्ही नाही नेऊ शकत. आणि मुख्य म्हणजे पावसाळ्यात ही कंडिशन अतिशय वाईट असते मित्रांनो, आणि पावसाळ्यातच खरा शेतीचा धंदा हा सुरू होतो मित्रांनो. आणि जास्त प्रकारची ने आण ही पावसाळ्यात शेतकऱ्यांना करावं लागते. खताचे पोते असतील, बी बियाणे असतील, लेबर्स असतील, या सर्वांना तुम्ही शेतापर्यंत जिथे तुम्हाला 1 तास लागतो तिथे तुम्ही 5 मिनिटात पोहोचू शकता जर तुमच्या शेतापर्यंत रस्ते झाले तर. विचारा या पुढाऱ्यांना. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पाहिलात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मित्रांनो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा मित्रांनो. तुमच्या दुःखाची जाण सर्वत्र पसरली आहे, पण तुमच्या दुःखाची जाण तुम्हाला स्वतःलाच नाही का, हा प्रश्न पडतो. धन्यवाद, नमस्कार.